सकाळ सकाळी शाबूचे पापड घालून घेते, म्हणजे ऊन दिवसभर लागून जाईल आणि सुकून जातील चांगले.
तर शाबू आहे हा, तो आदल्या दिवसाच्या रात्रीलाच भिजत घालायचा आहे, म्हणजे सकाळचे आपले पापड करायचे असेल तर शाबू आपला चांगला भिजला जातो आणि जास्त जर शाबू आपला भिजला ना तर पापडसुद्धा शाबूचे खूप छान होतात आणि फुलले जातात. म्हणून आपल्याला आदल्या दिवशीच शाबू भिजत घालायचा आहे. तर शाबू मी चांगला धुवून घेतला, त्यानंतर शाबूमधलं सगळं पाणी निथळून काढलं. त्यानंतर आपल्याला शाबूमध्ये 2.5 इंच वरती येईल एवढं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला शाबू चांगला भिजला जातो. शाबू आपला जास्त भिजतो त्यावेळेला शाबूची जी खीर असते, पापडची जी खीर असते ती आपल्याला जास्त शिजवावी लागत नाही आणि आपले पापड असतात शाबूचे ते सुद्धा चांगले फुलले जातात. त्यामुळे आपल्याला थोडंसं जास्त पाणी टाकून शाबू रात्रभर भिजत घालायचा आहे. तर आता याच्यावरती झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवू. आता सकाळ झालेली आहे, घड्याळामध्ये बघा 7:30 वाजून गेलेले आहेत. आता आपल्याला शाबूचे पापड घालायचे आहे, त्याची तयारी करायची आहे.
सर्वांना गुड मॉर्निंग. आज आहे रविवार, सकाळच्या 7:45 वाजलेले आहेत. तुम्हाला मी घड्याळामध्ये दाखवलं. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आज आपल्याला शाबूचे पापड करायचे आहेत, म्हणून मी सकाळी लवकर उठली, आंघोळ केली. त्यानंतर सर्वात पहिल्यांदा म्हटलं शाबूचे पापड करून घ्यायचे आणि त्यानंतर सगळं काम आहे ते करायचं आहे. कारण काम नंतर करता येतं, पण शाबूचे पापड उन्हाच्या अगोदर घातल्यानंतर त्या शाबूच्या पापडला ऊन पण लागतं आणि आपलं काम पण होऊन जाईल घरातलं. म्हणून म्हटलं सर्वात पहिल्यांदा शाबूचे पापड तयार करायचे आणि नंतर सगळा स्वयंपाक करायचा आहे. तर मी आज साडी घातलेली आहे. तुम्ही म्हणशील अचानक हिनं साडी का घातली, तर ब्लाऊज वगैरे मी स्वतः शिवलेलं होतं, फिटिंग वगैरे व्यवस्थित आहे का त्यासाठी घातलेली आहे साडी. तर छान दिसते ना मी साडीमध्ये, तर ड्रेसपेक्षा छान दिसते साडी आहे ना. मला कमेंट करून नक्की सांगा साडी छान दिसते का ड्रेस छान दिसतो. तर चला असं ताईनो, तुमच्यासोबत शेअर करत असते, सगळं काही शेअर करत असते. तर शाबूचे पापड करायचे आहेत आपले, तर बघू आपण शाबूचे पापड कसे तयार करायचे. शाबूच्या पापडाची तयारी करू.
तर हा बघा, रात्री आपण शाबू भिजत घातलेला होता 1 किलो. मस्त छान असा शाबू भिजलेला आहे. शाबू आपला जास्तच भिजवून घ्यायचा होता म्हणून आपण पाणी थोडंसं जास्तच ओतलेलं होतं. तर मस्त असा शाबू भिजलेला आहे. आता आपण हा शाबू शिजवण्यासाठी गरम पाणी करायला ठेवायचं आहे. तर चला शेगडीवरती आपण गरम करायला पाणी ठेवू. आपला 1 किलो शाबू आहे तर 2.5 लिटर इथं पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. या पाण्यावरती आपण प्लेट ठेवू, म्हणजे पाणी आपल्याला लवकर उकळलं जाईल.
शाबूच्या पापडसाठी आपण पाणी ठेवलेलं आहे उकळायला. आपलं पाणी उकळेपर्यंत आपण कट्टा आहे हा बाहेरचा तो धुवून घेऊ. तर घराच्या बाहेर माझा असा कट्टा आहे, पण त्याच्यावरती दिवसभर धूळ येते, माती येते आणि सगळी घाण होऊन जाते. हवा तर खूप येते आणि सगळा कचरा आहे तो या कट्ट्यावरती येऊन बसतो. त्यामुळे म्हटलं हा कट्टा आहे तो धुवून घेऊ, म्हणजे आपले जे पापड घालेल त्यामध्ये धूळ वगैरे उडणार नाही. तर चला मी कट्टा धुवून घेते.
तर इथं बघा अर्धा किलो हा बटाटा घेतलेला आहे. याची साल काढून घ्यायची आहे आणि किस तयार करून घ्यायचा आहे. या किसनीने या बटाट्यावरची साल आहे ती ह्या मॅशरनं काढून घ्यायची आहे. तर मी काढून घेते साल आणि त्यानंतर किस करून घेते. तर हा बघा बटाट्याचा किस तयार केलेला आहे आपण.
हे बघ
आता उकळलेल्या पाण्यामध्ये टाकायचा आहे, पण शाबू अगोदर भिजवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला किस आहे तो टाकायचा आहे.
केळवाला आणि भाजी दिल्या बघ.
ही बघा बटाट्याची साल अशी काढून घेतलेली आहे मॅशरनी आणि त्यानंतर किस करून घेतलेला आहे. हा शाबू बघा मस्त असा हलवून घेतलेला आहे. असा हलवून घ्यायचा आहे सगळा खालून वरपर्यंत. हा बटाट्याचा किस आहे तो पण मी पाण्यामध्ये ठेवलेला आहे, म्हणजे काळा पडला जात नाही. तर पाण्याला सुद्धा आपल्या उकळी आलेली आहे. तर बघू आपण पाणी. तर ही बघा खळखळून चांगली उकळी आलेली आहे. यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर पाणी काढून घेऊ. पाणी आपल्याला बाजूला का काढायचं आहे, लागलं तरच घालायचं आहे. थोडंसं जास्तच पाणी ठेवलं होतं आपण, जर आपल्याला कमी वाटलं पाणी तर घालायचं आहे. काढून घेते मी पाणी. आता पाण्यामध्ये मीठ टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मीठ जास्त पण टाकायचं नाही. आता ही मिक्सरला मी हिरवी मिरची तिखट आहे ती बारीक करून घेतलेली आहे, ती पण घालून घेऊ. शाबूच्या पापडमध्ये मिरची सुद्धा आपल्याला बारीक करून घालायची आहे, म्हणजे पापड आपले खूप छान लागतात. 5 ते 6 मिरच्या घेऊन अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. ती पण मिरची आहे ती बारीक करून घातलेली आहे. आता आपल्याला शाबू टाकायचा आहे याच्यामध्ये. गॅस थोडासा फास्ट करायचा आहे, म्हणजे चांगली उकळी येईल. आपण हे पाणी आहे ते असं हलवून घेऊ, म्हणजे मीठ आहे ते आणि मिरची सगळी एकत्र होऊन जाईल. आता आपण याच्यामध्ये शाबू टाकून घेऊ. तर हा बघा शाबू आपण घेतलेला आहे, आता टाकू याच्यामध्ये. तर हा 1 किलो शाबू आहे आपला. शाबू आहे ते पाण्यामध्ये असा हलवत राहायचा आहे, कारण खाली लागला जातो, त्यामुळे असा हलवत राहायचा आहे. 10 ते 15 मिनिटं शिजायला लागतात. तर चला 10 ते 15 मिनिटं आपण या शाबूला शिजवून घेऊ.
रविवार होता पण नाश्ता वगैरे काही केला नव्हता. उठल्यापासून त्या शाबूच्या पापडच्या मागच होती, कारण म्हटलं ऊन यायच्या अगोदर शाबूचे पापड जर घातले तर ते ऊन येईपर्यंत चांगले सुकले जातील, म्हणून मी म्हटलं अगोदर शाबूचे पापड आहेत तेच घालायचे. तर शाबूच्या पापड बनवायला आपण खिचडी घातलेली होती, त्यामधलाच थोडासा शाबू घेतला आणि मुलांना हा शाबू करून देते, म्हणजे नाश्ता वगैरे काही करावा लागणार नाही दुसरा. तर चला, झालेली आहे खिचडी. खिचडी पण बाहेर नेऊन देते मुलांना. शाबू शिजत ठेवला आहे, त्याला 10 मिनटं झालेले आहेत. तर शाबू चांगला शिजलेला आहे, पण आणि 5 मिनटं आपल्याला शाबू शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे दाटसर असं शाबू शिजला जाईल. तर थोडासा पातळच दिसतोय आपल्याला, त्यामुळे मी थोडासा शिजवून घेते. शाबू आपला शिजतोय, त्याला 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण या स्टेजला बटाटा जो किस केलेला आहे तो घालायचा आहे. तर बटाटा मी असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतरच या शाबूच्या पापडमध्ये आपल्याला बटाट्याचा किस टाकायचा आहे. तर सर्व बटाट्याचा किस आहे ते टाकून घेतला. त्यानंतर शाबू आपला चांगला हलवून घ्यायचा आहे. तर मी हलवून घेते बटाटा.
आता आपल्याला फक्त 2 ते 3च मिनिटं बटाटा हा शिजवून घ्यायचा आहे. बटाटा लगेच शिजला जातो, बटाट्याला जास्त पण शिजवायचं नाही. झाकण ठेवून देऊ. आता बघू शाबू शिजलेला आहे का आपला. बटाटा पण टाकलेला होता तो पण शिजला असेल. 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. तर हा बघा मस्त असा बटाटा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून फॅन खाली ठेवायचा आहे. आता मी फॅन खाली घेऊन जाते म्हणजे थंड होईल. थोडासा थंड करायचा आहे आपल्याला. 7 ते 8 मिनिटं थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला कागदावरती घालायचं आहे. तर फॅन चालू केलेला आहे, आता थंड होऊन द्यायचं. त्याच्यावरचं झाकण काढते असं, म्हणजे थंड होईल लवकर. खाली लागून द्यायचं नाही शाबू. तर बघा आपल्याला शाबू खाली लागलेला नाही, मस्त असा शिजलेला आहे.
शाबूच्या पापडसाठी शिजवलेला शाबू आहे तो थंड झालेला आहे. आता आपण शाबूचे पापड आहे ते घालून घेऊ. आपल्याला थोडासा हिरवाच कलर दिसतोय, पण मिरचीमुळे आपला हिरवा कलर दिसतोय, पण मिरची घातल्याने खूप चांगली चव येते पापडला. तर बघा तुम्ही एकदा ट्राय करून शाबूचे पापड बनवून, जर तुम्ही मिरची घातली तर खूप छान लागते आणि साधं केलं तर थोडीशी टेस्ट कमी असते, त्यामुळे मिरची घालायची आहे, म्हणजे उपवासाला पण चालते. त्यामुळे आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे किंवा तुमच्याकडे उपवासाची लाल बुकी असली ती घातली तरीसुद्धा खूप छान लागतात पापड. तर चमचा हा माझा बरोबर परफेक्ट प्रमाणामध्ये मापाचा आहे, त्याच्यासाठीच घेतलेला होता. भाजीला पण मी कधीतरी वापरते, पण पापड असे शाबूचे करायचे असतील तर अंदाज येत नाही आपल्याला, एक मोठी एक छोटी अशी होते. हा एकच चमचा घेतला की लगेच एक पापड आहे तो तयार होतोय. त्यासाठी मी हा मार्केटमधून आणलेला होता गेल्या वर्षी. तर खूप छान हा चमचा आहे. तर बघा सगळे पापड आहेत ते मी घालून घेतलेले आहेत. आता ऊन पण आलेलं आहे, चांगल्यापैकी ऊन आलेलं आहे, चांगलं किरण पडलेलं आहे, तर चांगलं पापड सुकले जातील. तर चला स्वयंपाक पण करायचा आहे आपल्याला, जाऊ किचनमध्ये आणि स्वयंपाक पण करून घेऊ. आता मी शाबूचे पापड घालून घरात आलेले आहे. तर किचनमध्ये आले, त्यानंतर अंडी शिजायला लावलेली होती कढईमध्ये आणि या तव्यामध्ये आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला होता, तो चांगला आता ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. तर आज मटण वगैरे काय आणलं नव्हतं, चिकन वगैरे नव्हतं, कारण गरमी पण खूप आहे. अंडी पण आणणार नव्हती, पण मुलं म्हटली चला आण मम्मी म्हणून आणली. नाही तर गरमीमुळं त्या मटण वगैरे नॉनव्हेज वगैरे खायचं म्हटलं तर नको वाटतंय, खूप गरमी होते. त्यामुळे साधं सिंपल जर जेवण असेल ना तर पोटभर जेवण जातं. अंड्याच्या गिरवीमध्ये थोडंसं खोबरं घालायचं आहे, त्यासाठी मी इथं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर ते बारीक चिरून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण त्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये आता लसूण घालायचं आहे, 5 ते 6 कळ्या लसणाच्या घातलेल्या आहेत. कोथिंबीरचे देठ आहेत ते घालायचे आहेत. कोथिंबीरच्या देठाने कुठलीही भाजी आहे ती खूप छान होते, त्यामुळे कोथिंबीरचे देठ टाकून द्यायचे नाही, कधीही मसाल्यामध्ये टाकून बारीक करायचे. तर इथे आपला कांदा पण भाजलेला आहे, त्यामध्ये आता टॅमॅटो टाकलं, टॅमॅटो पण चांगलं भाजून घ्यायचं आहे, लसूण पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अद्रक 1 इंच घेऊन त्यामध्ये टाकलेला आहे. आता सर्व मसाला हा भाजलेला आहे, हा मसाला आहे तो काढून घेऊ आणि थंड करायला फॅनखाली ठेवू. आपला कांदा वगैरे बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला अंड्याची गिरवी तयार करायची आहे. अंड्याची गिरवी तयार करण्यासाठी शेगडीवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये तेजपान 2 टाकली, एक वेलची टाकली, छोटी वेलची 1 टाकली, दालचिनी टाकली. त्यानंतर जी आपण कांद्याची पेस्ट बारीक करून घेतलेली होती ती सुद्धा आता टाकायची आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, कारण आपली पेस्ट बाहेर उडली जाते, तेलातून सगळी लादीवरती उडते, शेगडीवरती उडते, त्यामुळे आपल्याला अशी प्लेट ठेवून घ्यायची आहे. तर आता बघू आपण जे आपण खोबरं बारीक केलेलं होतं त्यामधलं 2 चमचे खोबरं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे, त्यानंतर चिकन मसाला टाकायचा आहे, त्यानंतर मटन मसाला टाकायचा आहे. नंतर हे मसाले सगळे हलवून घ्यायचे आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर काश्मीर पावडर 1 चमचा टाकायचा आहे, साधा मसाला आहे काळा मसाला तो 1 चमचा टाकायचा आहे. आता हे सगळे मसाले मी हलवून घेते.
अशी आपण आता गिरवी करणार आहोत. तर मसाला आपला भाजतोय, तर बघा किती छान कलर आलेला आहे, लाल असा. काश्मीरी पावडर टाकलेली आहे, आपण जी तयार केलेली होती ती टाकलेली आहे, त्यामुळे कलर खूप छान आलेला आहे. आणि इकडे अंडी होती ती पण आपण आता सोलून घ्यायची आहेत. गरम पाणी करत ठेवले तव्यामध्ये, तवा गरम होता त्यामध्ये गरम पाणी याच्यामध्ये ओतायसाठी ठेवलेलं आहे. आपण कधी गिरवीमध्ये गरम पाणी ओतायचं म्हणजे गिरवी खूप चविष्ट लागते.
अंडी आपली चांगली शिजलेली होती, त्याचं आता कवच काढून घेतलेलं आहे. आता याचे 2 भाग करायचे आहेत, तर मी याचे 2 भाग करून घेते. गिरवीमध्ये असे 2 भाग टाकले तर खूप छान लागते गिरवी आणि अंडंसुद्धा मस्त लागतं, कारण अंड्याला सगळ्या मसाला लागला जातो, त्यामुळे अंडंसुद्धा खाता वेळी चव वेगळीच लागते, मस्त टेस्टी लागते. तर आपल्या मसाल्याने सुद्धा तेल सोडलेलं आहे. मसाला आपला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. आता हा मसाला सगळा हलवून घेऊ. तर मस्त असा मसाला भाजलेला आहे बघा. तर आपला सगळा गरम मसाला, लाल तिखट मसाला टाकून आपण हा मसाला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला मसाला भाजला जातो आणि मसालेसुद्धा आपले या पेस्टमध्ये कांद्याच्या भाजले जातात. तर गिरवी मस्त अशी होणार आहे, लाल कशी दिसते बघा. तर आता जे आपले अंड्याचे काप कापलेले होते ते सुद्धा यामध्ये टाकून 2 ते 3 मिनटं असे हलवून घ्यायचे आणि गरम पाणी ओतायचं आहे आपल्याला या गिरवीमध्ये. 1 ते 1.5 ग्लास मी पाणी ओतते, कारण जास्त आपल्याला पाणी ओतायचं नाही. आपले मसाले सगळे भाजलेले आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त पण पाणी ओतावं लागणार नाही. तर आता आपली गिरवी आहे ती चांगली शिजून द्यायची आहे. 5 ते 6 मिनिटातच आपली गिरवी शिजून जाईल, कारण मसाले तर सगळे ऑलरेडी शिजलेले आहेत, त्यामुळे जास्त शिजवायचे नाहीत. तर चला 5 ते 6 मिनिटं गिरवी अशी शिजवून देते.
आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकू. आता ही अंडा गिरवी आहे ना ती ह्या शेगडीवरती ठेवू आणि पोळ्या करून घेऊ. तर चला मी पोळ्या करून घेते. 11:15 वाजलेले आहेत. काम पण आपलं तसंच आहे सगळं. पापड अगोदर घालून घेतले, कारण म्हटलं ऊन यायच्या अगोदर पापड घालून घ्यावं. तर पापड आता सकाळ सकाळी पापडाचं काम झालं म्हणजे ते सुकून जातं आणि दुसरं काम काय आपण सावलीमध्ये घरामध्ये करू शकतो. त्यामुळे मी पापड आधी घालून घेतले आणि त्यानंतर म्हटलं स्वयंपाक करायचा आहे. झालेला आहे, फक्त पोळ्या राहिलेले आहेत. तर चला ही अंडा गिरवी आहे ती या साईडला ठेवते आणि ते पोळ्या करून घेते. आता आपल्या पोळ्या पण झालेल्या आहेत. आता आपण अंड्याची एक एक पोळी भाजून घेऊ. आता या अंड्याची गिरवी पण झालेली आहे, ती पण आपण आता बंद केलेली आहे. 5 ते 6 मिनिटांमध्ये मस्त अशी गिरवी शिजलेली आहे. तर ही बघा मस्त अशी अंड्याची गिरवी झालेली आहे, खूप छान झालेली आहे. इकडे पोळ्या पण झालेल्या आहेत. आता आपल्याला अंड्याची पोळी भाजून घ्यायची आहे.
ते मी 3 अंडी फोडून घेतलेले आहेत. आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो पण टाकायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती पण टाकलेली आहे. त्यानंतर लाल तिखट टाकलं, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. आता हा मसाला आणि अंडी सगळी हलवून घेऊ, म्हणजे एकत्र होऊन जाईल.
तर बघा 3 अंड्याची आपण पोळी भाजलेली आहे, किती मोठी भाजलेली आहे. जेवण करून घेते आणि त्यानंतर सगळं काम आहे राहिलेलं, भांडी वगैरे.
मस्त अशी अंडा थाळी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.